आज विरोधी पक्षाने न येण्याची कारणं आणि जे पत्र दिलेलं आहे, मगाशी मी बघितलं की त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये काही लोक झोपी गेले होते. म्हणजे तीन राज्यात जसे झोपले तसे पत्रकार परिषदेतही काही लोक झोपी गेले होते, पण तशाच झोपेत हे पत्र लिहिलं आहे का असा प्रश्न पडावा.
म्हणजे एक अवसान गळालेला विरोधी पक्ष, खरं म्हणजे एक जो कॉन्फिडन्स लेवल गमावलेला विरोधी पक्ष कसा असतो तो या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये <clears throat> आपण पाहिलेला आहे. अजितदादा म्हणाले किती सह्या? तेवीस. तेवीस लोकांची नावं आणि सात सह्या, आणि त्यातले तिघं झोपले होते सातपैकी. त्यामुळे म्हणजे विरोधी पक्ष नेता जेव्हा बोलत असतो, जेव्हा त्याच्यात काही दम मुद्दे असतात तेव्हा सगळे अगदी ऐकण्याच्या मनस्थितीत असतात. पण आम्ही ते मुंबई नागपूरचा प्रवास करत होतो विमानामध्ये, त्यामुळे त्यांनी काय म्हटलं हे आम्हाला सगळं कळलं नाही. पण पत्र जे दिलं त्या पत्रामध्ये एवढे सगळे मुद्दे आणि बिनबुडाचे मुद्दे, अंतिम आठवडा प्रस्ताव त्यांनी आजच दिलाय, म्हणजे तो पुढे द्यायचा तो अगोदर.